आज सकाळी हिंजवडी पोलीस स्टेशन येथील ए पी I Panchal यांना माहिती मिळाली की अ, हिंजवडीमधील लक्ष्मी चौक या एरियामधील एका ओयो लॉजमध्ये फायरिंग झालेलं आहे. त्या अनुषंगाने ए पी I Panchal हे सदर ठिकाणी गेले. त्या ठिकाणी ट्विन्स हाऊस नावाचं एक ओयो लॉज होतं, त्यातील room number three zero six यामध्ये माहिती घेतली असता एका महिलेचा मृतदेह आपल्याला आढळून आलेला आहे. त्या ठिकाणचं रजिस्टर व C C T V footage check केला असता अ, सदर जी रूम आहे ती तिचं रजिस्ट्रेशन हे अ, वंदना द्विवेदी जी मयत महिला आहे ती व एक ऋषभ निगम नावाचा एक व्यक्ती आहे, या दोघांचं नावाचं रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी आढळून आलं. सीसीटीव्ही चेक केले असता ऋषभ निगम अ, त्या ठिकाणाहून काल रात्री साडेनऊ ते दहाच्या दरम्यान बाहेर पडताना दिसत आहे. त्या अनुषंगाने आपले जे प्राईम सस्पेक्ट आहे ते ऋषभ निगम आहे. त्या अनुषंगाने चौकशी चालू आहे. अ, जी प्र- प्राथमिक आपल्याला माहिती मिळाली याच्या अनुस याच्या अनुषंगाने अ, हे दोघेही लखनौ येथील रहिवासी आहेत आणि सदर महिला हे अ, येथील एका कंपनीमध्ये I T engineer पदावर कार्यरत होती आणि आरोपीबाबत जी माहिती आहे ती अद्याप मिळायची आहे. सदर दोघे जणांचं रजिस्ट्रेशन आहे लॉजमध्ये, ते अ, पंचवीस जानेवारीचं संध्याकाळचं अ, त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन रजिस्ट्रेशन झालेलं आहे. पंचवीस जानेवारी संध्याकाळी ते- ते दोघेही त्या लॉ- लॉजवर राहण्यासाठी आलेले होते. सदर आरोपी अ, इथे- पुण्या पुण्यामध्ये तरी नाहीये, त्या अनुषंगाने आपण तपास पथकं रवाना केलेले आहेत. लवकरच आरोपी आपल्या ताब्यात येईल.